आज भव्य शेतकरी जन आक्रोश धरणे आंदोलन, डॉक्टर अभ्युदय मेघे यांचे आयोजन. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर करावा, अशा अनेक मागण्यांसाठी सेलू येथे विकास भवन चौकात सकाळी 10:30ला भव्य शेतकरी जन आक्रोश धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सरकार दरबारी मांडणार आहे. यावर लवकरात लवकर उपाययोजना करावे यासाठी तहसीलदार सेलू यांच्या माध्यमातून निवेदन देखील देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला ग्रामीण भागातील जास्तीत जास्त शेतकरी, शेतमजूर, युवक युवती, माता भगिनी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आवाहन महाविकास आघाडीचे नेते डॉक्टर अभ्युदय मेघे, छोटूभाऊ चांदूरकर, सुनील राऊत, प्रमोद बोंबले, महेंद्र मुनेश्वर, यशवंत झाडे, निहाल पांडे, तुषार उमाळे, नितेश कराळे, सुधीर पांगुळ, समीर देशमुख, शेखर शेंडे, रंजन मिश्रा, अमरभाऊ गुंडी, अविनाश काकडे, सुदाम पवार, विठ्ठल झाडे यांनी केले आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.